कर्जतमध्ये शिवसेनेची युवा तोफ धडाडणार, शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरेंची सोळा जुलैला सभा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा सोळा जुलै रोजी कर्जतमधील शेळके हॉलमध्ये आयोजित करण्यात आली असून सकाळी अकरा वाजता होणाऱ्या या सभेची जय्यत तयारी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोठी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पक्ष संघटना वाढीवर भर देण्याचे काम सध्या सुरू असल्याचे पाहायला मिळते. अनेकांचा पक्षप्रवेशाचा ओघ शिवसेना पक्षात सुरू असताना पक्ष संघटना अधिक बळकट व्हावी यासाठी सोळा जुलै रोजी कर्जतमध्ये शिवसेनेची युवा तोफ गरजणार आहे. या सभेत युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे मार्गदर्शन करणार असल्याने ही सभा अविस्मरणीय होण्यासाठी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक जय्यत तयारी करत असल्याचे पाहायला मिळत आहे.
बाळासाहेबांचे विचार आपल्या बरोबर होते, उद्धव साहेबांचे विचार आपल्या बरोबर होते आणि हा मतदारसंघ असा आहे की या मतदारसंघाने नेहमीच बाळासाहेबांच्या विचारांना साथ दिली, उद्धव साहेबांच्या विचारांना साथ दिली. तर तोच विचार घेऊन तुम्ही सर्वच जण एक निष्ठा, निष्ठा काय असते ते या लोकसभेला तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं की तुम्ही जे कष्ट केलेत, मेहनत केली आणि त्या मेहनतीच्या जीवावर आपण या मतदारसंघात अठरा हजाराचा लीड घेतला. त्याबद्दल आपण शिवसंपर्क अभियान प्रत्येक गाव वाडी वस्तीत गेलो, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गेलो. त्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर आपण तिथल्या पदाधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी आभार तर मानलेच, पण येणाऱ्या काही तासावर आपली लढाई येते पण सांगितलं, त्या टायमाला आपण सांगितलं. ती लढाई लढत असताना आपला दोन वर्षाचा काळ प्रत्येकाने डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. त्या दोन वर्षाच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी काय संघर्ष केला तो डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आणि उद्याचे काही तासावर आपल्याला आनंदाचे दिवस येणार आहेत, काही तासावर तुमचे सगळ्यांचे चांगले दिवस येणार आहेत, काही तासानंतर तुम्ही सगळेच जण आमदार होणार त्या ठिकाणी होणार आहेत. तर ते आमदार होत असताना ते आपण आजपासूनच, मी तुम्हाला शब्द त्या प्रत्येक ग्रामपंचायत आलो तेव्हाच दिलाय, नितीन सावंत म्हणून तुम्हाला कुठल्याच गोष्टीला कमी पड पडू देणार नाही. तुम्ही ते आजपासून आजपासून जरी सांगितलं आजपासून तर ती सगळी गोष्ट करायची जी राजकारणात ती सगळीच माझी तयारी आहे आणि तुमची सगळ्यांची पण ती तयारी आहे. फक्त आता आपल्याला काही वेळ आपल्या पक्षासाठी देण्याची गरज आहे.
तर या सभेच्या नियोजनासंदर्भात आढावा बैठक उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे आणि खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडली. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.